नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जाहिरात क्रमांक एकशे पंचवीस दोन हजार पंचवीस नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्हाला याची कल्पना आहे की ही जाहिरात महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे दोन आयुक्तालय आहेत त्या दोन आयुक्तालयाअंतर्गत Departmental C D P O, ज्याला आपण विभागीय बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा त्याला जिल्हा महिला बालविकास अधिकारी अशी विविध नामे आहेत, या पदासाठी ही जाहिरात जी आहे राजपत्रित पद आहे, गॅझेटेड पोस्ट आहे. या गॅझेटेड पोस्टसाठी दोनशे अठ्ठावन्न पदसंख्या असलेली ही मोठी जाहिरात ही पहिल्यांदाच विभागीय परीक्षा जी आहे ती आयोजित केली जात आहे. त्या अनुषंगाने या जाहिरातीची सविस्तर माहिती मी ऑलरेडी मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून New India Career Forum पुणेद्वारा या पदासाठी जे काही मार्गदर्शन सत्र आयोजित केले जाणार आहेत New India Career Forum, त्या बॅच विषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासोबतच आपला जो सिलेबस आहे त्याविषयी सुद्धा मी डिस्कस करणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची प्राथमिक माहिती मिळेल. त्यासोबतच या व्यतिरिक्त जर तुमचे काही डाऊट्स असतील तर त्याचं एक आपण लाईव्ह सेशन घेऊया आणि त्या माध्यमातून मग ते दूर करण्याचा प्रयत्न करूया. नंबर एक, सिलेबस जो तुम्हाला माहिती आहे, त्याची कल्पना आहे, तुम्ही आपल्या you YouTube चॅनलवर सुद्धा मी सांगितलेला आहे आणि त्यासोबतच आपल्या टेलिग्रामवर सुद्धा याची पी डी एफ मी टाकलेली आहे, तुम्ही तो लोकसेवा आयोगाच्या वेबसाईटवरून सुद्धा डाउनलोड करू शकता. पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे दोन पेपर आपल्याला या परीक्षेमध्ये होणार आहेत. त्याच्यामुळे पेपर क्रमांक एक जो आहे तो मराठी, इंग्रजी सामान्य ज्ञान, त्यासोबतच शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था इत्यादी असा पेपर क्रमांक एक आहे. त्यामध्ये शंभर प्रश्न दोनशे गुण आणि पेपर क्रमांक दोन जो आहे तो शंभर प्रश्न दोनशे गुण, ज्यामध्ये पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान, त्याच्यामध्ये पूर्णतः नागरी सेवेचे नियम सगळे त्याच्यामध्ये आहेत. त्यासोबतच काही अधिनियम आहेत, कायदे आहेत, महिला बालविकास विभागांतर्गत ज्याची अंमलबजावणी होते असे कायदे आहेत, बालन्याय कायदा जो आहे तो आहे, त्यासोबतच I C D S scheme पण आहे. सो एकंदरीत असा पेपर क्रमांक दोन आणि पेपर क्रमांक एक मधले सुद्धा निवडक कायदे आणि संस्था असं दीडशे प्रश्नांचा तीनशे गुणांचा पोर्शन हा पूर्णतः कायदे, नियम, अधिनियम आणि योजना यावर आधारित आहे. त्यामुळे आपण या बॅचमध्ये पूर्णतः आमचा जो भर आहे तो पूर्णतः निवडक जे काही सगळे कायदे या सिलेबसमधले सगळे कायदे, नियम, अधिनियम जे काही असेल हा संपूर्ण पोर्शन जो टेक्निकल पोर्शन आपण ज्याला शब्द वापरूया, हा संपूर्ण पोर्शन त्याचा प्रत्येक पॉइंट कॉम्प्रेहेन्सिव्हली तो घेणार आहोत. आम्ही सहाय्यक आयुक्त समाज कल्याणमध्ये सुद्धा यशस्वी रिझल्ट दिलेला आहे. राज्यातला पहिला विद्यार्थी सुद्धा आमच्या इंटिग्रेटेड बॅचचा आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग असेल, एस आर ओ म्हणजे ज्याला आपण वरिष्ठ संशोधन अधिकारी पदासाठीची परीक्षा आहे त्यासाठी असेल, अधीक्षक पदासाठीचे क्लासेस असतील, हे आपण यशस्वीरित्या घेत आहोत. त्यासोबतच विद्यार्थ्यांना To the point exam oriented content उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून तुम्ही विभा विभागीय विभागीय परीक्षा देणारे जे काही उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सगळेजण हे वर्किंग आहेत ऑलरेडी आणि त्याच्यामुळे सर्वांना वेळ जो आहे तो मर्यादित असतो आणि त्यामुळे पर्टिक्युलर कंटेंट जर त्यांच्या हाती जर मिळाला तर तो कमी वेळामध्ये चांगली आणि परीक्षाभिमुख तयारी होते आणि त्याचा वारंवार सराव करून घेण्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक ऑनलाईन पोर्टल सुद्धा आहे, ज्या माध्यमातून तुम्ही आयोगाची ही परीक्षा शक्यतो ऑनलाईन होते ज्या काही डिपार्टमेंटल एक्झाम्स आहेत, परंतु इथे पदसंख्या किती आहे यावरून ऑनलाईन किंवा ऑफलाईन असा मोड जो आहे तो ठरवला जाणार आहे पुढे. परंतु आपण दोन्ही पद्धतीने पेन पेपर मोडची तयारी सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे आणि ऑनलाईन मोडमध्ये सुद्धा तयारी करून घ्यायची आहे. सो दोन्ही पद्धतीने आपण सराव प्रश्नांची म्हणजे प्रत्येक पेपरचे दहा दहा प्रश्नपत्रिका म्हणजे पेपर एकचे दहा प्रश्नपत्रिका, पेपर दोनच्या दहा प्रश्नपत्रिका, म्हणजे असे हजार प्रश्न एका पेपरचे, एक हजार प्रश्न दुसऱ्या पेपरचे, म्हणजे असे हे दोन हजार प्रश्न आणि प्रत्येक घटकाचे, प्रत्येक कायदे नियम अधिनियमाचे असे प्रत्येकाचे दहा दहा वीस वीस असे इतर प्रश्न सेपरेट, म्हणजे जवळपास आपण बावीसशे ते तेवीसशे प्रश्न किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रश्न हे आपल्याला सरावासाठी मिळणार आहेत. मग एवढे सरावाच्या सर्व सर्व प्रश्नपत्रिका, सराव प्रश्न, त्यासोबतच प्रत्येक नियम अधिनियम आणि कायदे आणि योजना यावर to the point exam oriented notes आणि त्यावर आधारित लेक्चर्स, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळं काहीही करायची गरज शक्यतो पडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे टू the point आपण एक्झामला फोकस करून इथे कंटेंट डिलिव्हरी जी आहे ते आपण करणार आहोत. एक डिसेंबरपासनं ही जी बॅच आहे ती सुरू होणार आहे, त्याविषयीची तुम्हाला मी थोडक्यात कल्पना देतो. आणि सिलेबसमध्ये जसं याआधी तुम्हाला सांगितलंय की हा जो पोर्शन आहे, वेगवेगळे जे नियम अधिनियम आहेत, जे काही जे आहे ते सिम्प्लिफाईड करून, कारण बऱ्यापैकी मोठा भाग असतो, परंतु आपल्याला एक्झामला जो रिलेव्हंट आहे, जो ज्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात, आपल्याला तुम्हाला याची कल्पना आहे, माझ्या मागे काही गोष्टी लागलेल्या सुद्धा आहेत, तर त्यामध्ये आयोगाच्या विविध प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे. म्हणजे तो नियम किंवा अधिनियम करत असताना मला नक्की त्यामध्ये काय प्रश्न विचारला जाऊ शकतो त्याची सुद्धा तुम्हाला कल्पना येईल आणि आम्ही अधीक्षकला हेच काम करत आलेलो आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, पहिला महत्त्वाचा मुद्दा, ही जी बॅच आहे ती कधीपासून सुरू होणार आहे, तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आता या दोन चार दिवसामध्ये ही बॅच सुरू होणार आहे. सुरू होणार आहे म्हणजे नक्की काय आहे, तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, हा सिलेबस वास्ट आहे. आज घडीला कुठेतरी असं एक रेडीमेड पुस्तक जो मी मला मिळेल आणि ते मी वाचतो, तर तसं नाही आहे. ॲक्च्युली आपल्याला ते टू the point त्याला कन्वर्ट करून त्या एक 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 गोष्ट आपल्याला कव्हर करायची आहे. त्यामुळे एक डिसेंबर ते एक जानेवारी अशा पद्धतीने एक महिनाभराच्या काळामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी कंटेंट जो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये उपलब्ध होईल. लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही फॉर्मॅटमध्ये आमचा कंटेंट जो आहे तो उपलब्ध होत राहील. सोमवार आणि मंगळवारी शक्यतो आमचे लाईव्ह लेक्चर्स होतील आणि इतर दिवशी रेकॉर्डेड सेशन्स अपलोड होतील, टेस्ट अपलोड होतील, नोट्स अपलोड होतील. कारण हा अत्यंत महत्त्वाचा पोर्शन आहे जो सुरुवातीला आम्ही एक महिन्याच्या टार्गेटमध्ये, लक्षात घ्या, विदिन वन मंथ बऱ्यापैकी सिलेबस एटी पर्सेंट सिलेबस जो आहे तो आम्ही विदिन वन मंथमध्ये अपलोड करणार आहोत. आणि हे सगळे नोट्स लक्षात घ्या, हे तुम्हाला घरपोच मिळणार आहेत.
ही गोष्ट लक्षात घ्या. कुठलेही नोट्स तुम्हाला डाउनलोड करून झेरॉक्स मारायची काहीही गरज नाही आहे. तुम्हाला सगळा कंटेंट जो आहे तो आम्ही तुम्हाला घरपोच डिलिव्हर करणार आहोत तुमच्या पत्त्यावर. तुम्हाला तो तिथे ॲड्रेस पण मेन्शन करायला लागेल. तुम्ही चॅट सेक्शनमध्ये तो ॲड्रेस दिलात की तुम्हाला ते विदिन टू थ्री डेजमध्ये आफ्टर फर्स्ट जानेवारी, लक्षात घ्या, एक जानेवारी नंतर तुम्हाला सगळे जे लेक्चरचे जे नोट्स आहेत ते तुम्हाला घरपोच मिळतील. एक डिसेंबरपासून लेक्चर सुरुवात होतील, नोट्स अपलोड व्हायला सुरुवात होईल, टेस्ट अपलोड व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे हळूहळू हळूहळू एक दोन महिन्यामध्ये तुम्हाला हा सगळा कंटेंट जो आहे तो पूर्णतः दिसायला लागेल आणि विदिन थ्री मंथमध्ये पूर्ण कंटेंटसुद्धा त्याच्यामध्ये अपलोड होऊन जाईल. आणि याचं ड्युरेशन जे आहे बॅचचं साधारणतः एक वर्षाचा तुम्हाला कोर्स कालावधी दिलेला आहे. लक्षात घ्या, कोर्स कालावधी एक वर्ष का दिलेला असतो, कारण कधी कधी एम पी एस सीच्या एक्झाम ज्या आहेत त्या डिले होतात, त्याच्यामुळे कोर्स कालावधी हा एक वर्ष म्हणजे एक्झाम होतपर्यंत त्याचा आपण जे आहे ते तुम्ही तुम्ही असं गृहीत धरा की एक्झाम होतपर्यंत तो कोर्स कोर्स जो आहे तो तुमच्याकडे असेल. ओके, त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे जे काही हे असेल, जे काही पॉईंट्स असतील किंवा काही नोट्स असतील तर ते तुम्हाला प्रिंटेड स्वरूपातच तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे त्याची पण काळजी नाही, म्हणजे हँड रिटन, हस्तलिखित वगैरे असं अक्षर कळत नाहीत, हा काही भाग त्याच्यामध्ये नसणार आहे. तुमचे जे काही शंका कुशंका प्रश्न असतील तर ते लाईव्ह सेशन्समध्ये पण दूर होतील. त्यासोबतच तुमचे चॅट सेक्शन आपलं ॲपमध्ये आहे, कारण प्रत्येकाशी मी व्यक्तिगत प्रत्येक वेळेस फोनवर बोलणं मलाही शक्य होणार नाही, त्यामुळे ॲपमध्ये चॅट सेक्शन आहे, मेल I D आहे, तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, आम्ही त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर नेक्स्ट जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे, याची फीज किती असेल, त्याची फीज जी आहे ती आठ हजार रुपये फीज आहे, कारण ही वर्षभराची फीज आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्हाला त्या पोर्टलला पण पे पेड करावं लागतं. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे जो कंटेंट आहे तो तुम्हाला विदिन समथिंग डिलिव्हरी जी आहे ती घरपोच करायची आहे, त्यामुळे त्यालासुद्धा आम्हाला खर्च आहे. हे इन्क्लुडिंग ऑल, कुठलेही इतर कुठलेही चार्जेस द्यायचे नाही आहेत. या आठ हजार वर्षभराच्या फीजमध्येच तुम्हाला हा जो सगळा कंटेंट आहे तो तुम्हाला मिळणार आहे. मला असं वाटतं की तुम्हाला बेसिक माहिती याची मी तुम्हाला दिलेली आहे. अजूनही काही प्रश्न शंका असतील तर मला नक्की विचारा. ॲपमध्ये चॅट सेक्शन आहे, त्यामध्ये तुम्ही नक्की प्रश्न विचारू शकता. तुमच्या शंका आपण दूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.